Kolhapur पोलिसांनी आज बनावट नोटा तयार करणाऱ्या टोळीस शिताफीने जेरबंद केले. यावेळी चार जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून वीस लाखांवर बनावट नोटा तसेच नोटा तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्यही जप्त करण्यात आले आहे. याबाबत जिल्हा पोलीस प्रमुख अभिनव देशमुख यांनी अधिक माहिती दिली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांना त्यांचा शोध मोहीम घेण्यासाठी पाहिजे फरार आरोपींसाठी विशेष पथकं आमची कार्यरत आहे. त्यामध्ये बाळू सुलेमान नायकवाडी हा एक पाहिजे आरोपी फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये कागल पोलीस स्टेशनला पाहिजे आरोपी होता. त्याच त्यासाठी आम्ही वर्कआउट करत असताना त्याच्याकडे काही बनावट नोटा आहेत अशी माहिती मिळाली. त्यासाठी ट्रॅप लावला होता स्थानिक गुन्हे शाखेने आणि त्यातून हा आरोपी आम्हाला बस स्टँडवर मिळून आला. त्यानंतर त्याला कागल पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्याच्याकडे विचारपूस वगैरे केल्यानंतर हे जे रॅकेट आहे ते पुढं आलेलं आहे. यामध्ये भुदरगड तालुक्यातील तीन लोक निष्पन्न झालेले आहेत आणि बनावट नोटा बनवणे आणि त्या बाजारामध्ये आणणे यासाठी ते काम करतात. ह्या तीन लोकांची जी नावं आहेत ती प्रवीण गडकर, विक्रम माने आणि गुरुनाथ पाटील अशी नावं आहेत. ते तिघंही एकाच तालुक्यातील आहेत. त्यातील गुरुनाथ पाटील हे व्यवसायाने फोटोग्राफर आहेत, प्रवीण गडकर हे पोलीस पाटील आहेत आणि ह्या चौघांनी मिळून आतापर्यंत साधारण वीस लाखाच्या बनावट नोटा जप्त झालेल्या आहेत आणि या नोटा दोन्ही प्रकारच्या नवीन करन्सी जी भारताची आहे त्याच्यामध्ये त्यांनी ह्या बनवलेल्या आहेत. त्यांची मोडस जी आहे ती जे फोटोग्राफर आहे त्याच्या घरामध्येच साहित्य सगळं मिळून आलेलं आहे. त्या ठिकाणी हे नोट नोटा जे होते ते बनवत होते. मार्केटमध्ये ते कशा पद्धतीने नोटा खपवायचा प्रयत्न करत होते हे काही अजून निष्पन्न झालेलं नाही आहे, कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हे काही अनेक महिन्यांपासून ते अशा प्रकारचा बिझनेस करतायत आणि यामध्ये त्यांनी किती अमाऊंट आतापर्यंत दिली आहे, कुणाला दिली आहे याचा तपास आम्ही पोलीस कस्टडीमध्ये करणार आहोत. यांचा पोलीस कस्टडी माननीय कोर्टाकडून आम्हाला ग्रँट झालेली आहे. सात दिवसासाठी पोलीस कस्टडी त्यांची मिळालेली आहे.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.